नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकासाठीचा हा रिपोर्ट आहे. चूल आणि मूल हा महिलांना अभिशाप होता. शासनाने महिला उत्थानासाठी विविध योजनांची निर्मिती करून अंमलबजावणी केली. बचत गट, आशा सेविका, अंगणवाडी सेविका व गाव पातळीवर महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी पशुसखी, कृषी सखी, बँक सखी, उमेद यासारख्या क्रांतिकारी योजनांची आखणी केली. अबला म्हणून जगणारी स्त्री आता स्वाभिमानाने समाजात वावरताना दिसते. कोरोनासारख्या महामारीत आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी कुटुंब सांभाळून समाज सांभाळण्याचे जबाबदारीचे शिवधनुष्य यशस्वीपणे उचलले. महिलांच्या या धाडसामुळे सरकारला कोरोनावर मात करता आली. तुटपुंज्या मानधनावर जबाबदारीने काम सांभाळत राष्ट्राला मदत केली. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचे राष्ट्र उभारणीत मोलाचे योगदान असल्याचे प्रतिपादन खासदार सुनील मेंढे यांनी केले. ते स्थानिक कोळी समाज भवनात आयोजित अंगणवाडी सेविकांच्या स्नेहमिलन सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून बोलत होते. यावेळी खरेदी विक्रीचे माजी अध्यक्ष नामदेवराव कपगते, नगरपंचायत उपाध्यक्ष ललिता टेंबरे, नगरसेवक राधेश्याम भेंडारकर, नगरसेविका इंदू लांजेवार, सपना उपवंशी, पंचायत समिती सदस्य नूतनलाल सोनवणे, नायब तहसीलदार श्रीसागर, मुकेश जयस्वाल, एकनाथ शहारे उपस्थित होते. खासदार मेंढे पुढे म्हणाले, मानधनवाढीसाठी सेविकांनी काम बंद आंदोलन पुकारले. सरकारने ग्रॅज्युटी, मानधनवाढ, पेन्शन आणि मोबाईल यापैकी अनेक मागण्या वाढ, पेन्शन आणि मोबाईल यापैकी अनेक मागण्या मान्य करून उर्वरितांसाठी सरकार सकारात्मक आहे. सरकारी योजना नागरिकांसाठी पूरक असतात. मेहनतीने आयुष्य घडत असल्याचे सांगून त्यांनी यावेळी सेविकांच्या मागण्या दिल्ली दरबारी लावण्याचे आश्वासन दिले. स्नेहसंमेलन सोहळ्यात उपस्थित सेविकांना खासदार मेंढे यांनी भेटवस्तू आणि प्रशस्तीपत्र प्रदान केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर गजानन डोंगरवार यांनी मांडले. संचालन घनश्याम हात हातझाडे यांनी केले. आभार अंगणवाडी सेविका खोब्रागडे यांनी मानले. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.